सोलापुरातील व्ही. आर. पवार या भव्य शोरूममध्ये दीपावलीनिमित्त माता लक्ष्मी देवीचं पारंपरिक पद्धतीनं पूजन करण्यात आलंय.
साडी म्हटलं की व्ही. आर. पवार आणि व्ही. आर. पवार म्हटलं की साडी, असं समीकरण झालेलं महाराष्ट्रातील एकमेव नाव म्हणजे सोलापुरातील व्ही. आर. पवार होय. या भव्य शोरूममध्ये दीपावलीनिमित्त माता लक्ष्मी देवीचं पारंपरिक पद्धतीनं पूजन करण्यात आल्याची माहिती संचालक राजेश पवार यांनी दिली. चाटीगल्ली येथील सुप्रसिद्ध अशा व्ही. आर. पवार साडी शोरूममध्ये दीपावलीनिमित्त लक्ष्मीपूजन उत्साहात धार्मिक वातावरणात पार पडलं. यावेळी व्ही. आर. सारीजचे प्रमुख रमेश पवार, अमर पवार, महेश पवार, गिरीश पवार उपस्थित होते. पूजनाची सुरुवात गणेश आरतीनं करण्यात आली. त्यानंतर भीमसेन जोशी यांचं अभंग भाग्यदा लक्ष्मी बारम्मा हे आरतीचं गाणं पारंपरिक पद्धतीनं म्हणून लक्ष्मी देवीची पूजा मोठ्या भक्तिभावानं करण्यात आली. याप्रसंगी व्ही. आर. पवार परिवारातील सर्व सदस्य, सर्व कर्मचारी पूजनात सहभागी झाले होते.
व्ही. आर. पवार परिवाराकडून समस्त सोलापूरकरांना व आपल्या माध्यमातून जे जे मी आम्ही पोचतोय त्या सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. या वर्षीची दिवाळी खूपच सुंदर होती आणि सगळ्यांना नवीन नवीन व्हरायटी देण्याची संधी व्ही. आर. पवार परिवाराला आपल्यापर्यंत त्यापर्यंत आणण्यामध्ये आम्हाला एक चांगलं संधी मिळालेली आहे. आणि यावर्षी आमची नवीन पिढी, दरवेळेला मी एकटाच भेट देतो पण यावेळेला बघा आमची सगळी नवीन पिढी आणि सगळा परिवार आम्ही सोबत आहोत की व्ही. आर. पवार परिवार प्रत्येक वेळेला आपल्याला चांगल्या नवीन नवीन व्हरायटी आणि चांगली सेवा देण्यासाठी तत्पर आहोत. आणि लवकरच आम्ही एक 3 ब्रँचेस नवीन उघडत आहोत. तो एक सस्पेन्स आहे, पण नक्की तुम्हाला वेळोवेळी आम्ही तुम्हाला कळवू. आणि सोलापुरामध्येच आम्ही एक प्रशस्त जागेमध्ये पुढची दिवाळी नक्की आम्ही करू व तुम्हाला चांगली पार्किंगची सुविधा व चांगले जास्त व्हरायटी बघायला मोठा स्पेस तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देऊ.
आणि आमच्याकडे सध्या खूप नवीन नवीन व्हरायटीच्या साड्या आलेल्या आहे, खूप प्रकारचे ड्रेस मटेरियल, लेहंगा हे सगळे व्हरायटी अवेलेबल आहेत आणि याला ग्राहकांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल मी ग्राहकांचे मनपूर्वक आभार मानते आणि ही दिवाळी सगळ्यांना मंगलमय, शुभकामनाने आणि भरभराटी आणि उत्कर्षाची जावो. सगळ्या शेतकरी बांधवांना जे काही झालेलं आहे नुकसान, ह्या वेळेस या दिवाळीमध्ये लक्ष्मी मातेला ही प्रार्थना आहे की त्यांचं सगळं नुकसान भरून काढावं, हीच अपेक्षा. आणि परत एकदा सोलापूरकरांना खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या.